सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. खरीप हंगामातील एक पीक उडदाचं पीक, याला अशा प्रकारच्या शेंगा या ठिकाणी लागतात व या शेंगा अशा प्रकारे काळ्या झाल्यानंतर आपण त्याची काढणी करून आपल्याला उडीद पीक मिळत असतं. या उडीद पिकाची आपण उडीद डाळ तसेच अनेक वस्तूंसाठी उडीद पिकाचा उपयोग या ठिकाणी करीत असतो. हल्ली सोयाबीन सारख्या कमर्शियल पिकाची वाढती मागणी व त्यातून मिळणारं मोठ्या प्रमाणात उत्पादन, त्याचबरोबर उडीद पिकाकडे शेतकऱ्यांचे असलेले दुर् दुर्लक्ष यामुळे हल्ली हे पीक फार प्रमाणात घेतले जात नाही. परंतु काही लोक आपल्या जमिनीचा फेरपालट करण्यासाठी तसेच आपल्या घरगुती आवश्यकतेनुसार उडीदाचे पेरा या ठिकाणी करीत असतात व व्यवस्थित नियोजन करून व्यवस्थित उत्पन्न या ठिकाणी काढत असतात. आपण जर योग्य नियोजन करून याचं उत्पादन काढलं तर आपल्याला निश्चितपणाने एक चांगलं उत्पादन या ठिकाणी भेटू शकतं. धन्यवाद.